कुठं?
आता त्या
आज व्हिडिओ झाला.
झालं बघ, चालू. ही झाली कोथिंबीर आली. हा बस बस. आईनं हॉटेलवर जाता जाता नेवरी रोडला थांबवलंय देशी मासा खायला घेतली ती, कारण देशी मासे चव एवढी भारी असते. आता आम्ही खातोय, आम्हाला माहित आहे, तुम्ही पण खाताय का?
करून दाखवणार आहे.
हा, करून पण हॉटेलवर गेल्यानंतर ना कालवण पण करून दाखवणार आहे.
करून दाखवणार आहे हॉटेलवर.
रात्रीचं बरोबर 7 वाजले, त्या 7च्या एवढ्या अंधाराचं मला तिनं थांबवून मासं घ्यायला लावली होती. आणि लय स्वस्त आहे ते, एकदम 100 रुपये किलो, फक्त 100 रुपये किलोचं मासा आहे ते. एकच किलो घेतली ती. आता तिथं जाऊन आम्ही त्याचं कालवण करणार, ते पण दाखवतो.
अक्क कशाला तुकडं करा की कालवण करायचं आहे.
काय झालं त्याला? काय
माशाचा व्हिडिओ करायला लागला.
काय आता उभा राहिला काय करू ते?
होय.
लोकांना दाखवायला लागतंय, बरं वाटतंय लोकांना. हा, देशी मासा आहेत ना, काटा असतील पण चवीला चव आहे.
मला माहित आहे.
एक मासा किती पावशेरच्या वर असेल ना?
पावशेरच्या वर.
400 ग्रॅम एक मासा, 400 ग्रॅम.
त्यांचं झालं की त्या लक्ष्मण द्या.
किती आहे मग? आत आहेत का?
आहे आहे आहे.
दारू कितीला पडली?
कब आने वाला है?
100 रुपया.
दिसतंय का?
आहे.
कशाला एवढं पैसे घालवायचे?
काढा.
हाँ, कितने बजे आने वाला है? हाँ, जरा आगे गिरायक है, आराम से.
त्याला सांगतो कुठलं झालं. कोणाला लावलंय?
हाय कर. आईनं अजून काढायची ते लय वेळ लागेल. तुकडं कटिंग करून झालं इकडे.
100 रुपया नहीं बोला अभी.
ये हमारा, मेरा है, मेरा.
तळून चांगलं लागते का?
तळून कर एक नंबर करायचा.
होय.
एक नंबर मासा आहे.
तुम्हारे आगे दो जने भैया.
आई त्याने खाल्लाय.
खाल्लाय, आम्ही सगळं खाल्लंय.
मी आठवड्यात
म्हणजे कसं होतंय, लय काटा असलं की तळल्यानंतर ना ती सारखं काढत बसायला लागतं.
कसं माहिती आहे का, चांगलं भाजायचं मासा. कडक भाजायचं.
आता नेक्स्ट टाइम तुम्हाला काय करतो माहितीये का?
ते कापून ठेवते.
तुमचा नंबर आहे का माझ्याकडे? काय नाव सांगितलं तुम्ही? नाही, तुम्ही या परत बारीक चकत्या भरून देतो चकत्या.
हे कुठल्या?
नाही ना, आता गिरायक
गिरायक आहे
होय,
नाही, आता गिरायक
पुढं.
नदीचा आहे का?
नाही. हा
नदीचा आहे का तलावाचा मासा आहे?
नाही राव, कृष्णा नदीच आहे.
नाही नाही, नदीचा कृष्णा नदी,
नदीचा आहे, नदीचा.
कुठल्या नदी आहे?
कृष्णा
कृष्णा नदीचा आहे.
कृष्णा नदी.
कृष्णा कोयना
गाव कुठलं?
बहे तांबवे, बहे
तांबू
तांबवे.
बोरगाव ताकारी माहिती आहे का?
इस्लामपूर.
माहित आहे, माहित आहे.
हा तांबू.
त्या नदीचं.
तिकडला आहे. हे रोज बसता ना इथं?
1 किलो घेता का?
हो हो हो.
1 किलो घेतो.
तर तुम्हाला देशी मासं पाहिजे असेल तर विट्यात नेवरी नाक्यात बरोबर इथं
हा 5.5 1.5 किलो
5:30च्या पुढे यायचं. इथं बरोबर येऊन नेवरी नाका आणि बरोबर इथं देशी मासं थांबवली.
ऐसा आहे ते.
ठीक आहे.
ओके मध्ये.
ये काय पिशवी काढली.
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, आपल्याला गडबड नाही, आपण काय इथंच आहे.
काका आमचं 1.5 किलो करा
हा
हो हो हो.
जरा, लवकर आवरा, जायचं आम्हाला.
काय तुमचं आहे आता.
खायला मग आम्ही काय की थांबणार की हो.
ए लखन थांबला बाहेर माणसं आली मग
आता त्या मावशीसाठी
त्या
बाहेरची माणसं
थांबला होता, काकासाठी, आता बायासाठी थांबायला लागणार आहे.
मोठं मोठं द्या.
आम्ही एकच आहे हो.
काय वेळ? हा, मग काय विषय नाही, मग थांबूया.
हा, आम्ही तिघ एकच आहे.
हा, मग काय नाही विषय.
हा बर बर.
<laughs> हा
बघा, हेच 1.5 किलो झालंय.
हो टाकला, हो का
तुम्हाला हेच मासा जादा.
हा, जाऊ द्या
बरोबर,
टाकला जागा.
जाऊ द्या जाऊ द्या तिथे.
चालतंय.
बर
ताई आपलं किती 6 मास झालं का?
सहा झाले की?
पाच आहेत, पाच.
सहा सात झालं,
हे मोठं आहे ते ना, 1 2 3 4 6 आहे ते,
हॉटेल नाव काय तुमचं?
4 2 6
6.
सहा झालं.
झालं, 6.
हा कुठं आहे
चला करा लवकर कटिंग.
नाही, मोठं मासा आहे ते.
नेमकं? आहे का?
या किती वर जाऊन
जरा तसा उजेड दाखवा,
हा
हा
जरा होईल बरोबर.
वर जाऊन या ते सोडली का?
आता हे पाठवलं तिकडेच पाठवलं इंस्टाग्राम होता.
नाही नाही, ही एकच आहे की ती गाडी
युट्यूबला टाकायचंय.
मी बसतो आता, मला कंटाळा आला उभा राहून.
आयला पिशवी जरा एक नुसतं बरोबर हो.
तुमचं लाईटीत काम होतंय आणि माझं त्या लाईट मध्ये शूटिंगचं पण
नाही तुम्हाला पाहिजे.
पिशव्या पूर्ण.
काम होतंय.
हो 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 हो, काय ठेवत नाही.
खवलं चांगलं काढा.
काढते काढते.
आता जरा पुढे गेल्या काय नेक्स्ट टाइम पण बारीक चकत्या करून देतो.
तुमच्याकडं ताट सिस्टम असते ना?
होय होय चालतंय. जाळे लावून काढले का मास?
जाळ्यानेच की, जाळ्याने जाळ्याने.
ताट सिस्टीम का प्लेट सिस्टीम
इकडं काय चाललंय?
येते ना ते पावसाळ्यात.
आता आमच्या गावात सापडत, गावातच विकती तो मासं ती.
हा
मग
हा
ते गावते ते पण ते गावलेलं गावातच गिरायक असते नदीकडे.
डोकऱ्या
बरोबर.
<laughs>
ते घेऊन आलं का नाही तर की
कुठं? हा वजन
उजनी पैसे 100 रुपये द्या मागं.
तुला दिलं नसतं आम्ही थांबायला लागला.
नुसता मासा कटिंगचा व्हिडिओ झालाय आपला. तिकडे परत लावलोय मासावर. किती वाजेपर्यंत थांबताय इथं?
8 पर्यंत.
8 8:30 पर्यंत असते की.
8 8:30 पर्यंत असताय ना?
हा, 4:30च्या पुढं आला का नाही?
हो, 5:30च्या पुढं, 5च्या पुढं.
5:30च्या, हा, 8 साडे. हे आता त्या तिने गिरायक गेले, मी आता
आज व्हिडिओ झाला, आता तुमचंच किती येणार.
आपण काय इथं राहायला, त्यामुळे काय वेळ हे नाही. बाहेरच्या आहेत म्हणून आता थांबलो होतो.
आवरा पटापटा जरा.
परवा तुम्ही नव्हता पूर्ण मासा न्याला आणि हे केला नुसता तळला आणि ते शिजायला जरा पाणी आपण टाकतो, सगळं काटच उभं आहे.
हा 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 हा. अहो ती काय एका सगळ्या विट्याचं घाण पाणी रावती, सगळ्या विट्याचं घाण पाणी.
आणि मग हा तिथून नेला होता मग सगळं काट पोराने खाल्लं नाही काय नाही, तसं टाक.
हा हा.
1.5 किलो मासा नेला.
मग
आता हे करा तळायचं.
आता हे जर करू ना का ह्याचं बी तिन्हीच करू, तिन्हीच का दोन्हीच करू?
हा हे किती झालं पीस? 200 जर करा जरा तिरकं मारा पीस,
तिरक हा बर.
म्हणजे लांबड लांबड झालं पाहिजे.
त्या दोन्हीच करू का हे बी करू?
करा तिन्हीच पण.
करू असं असं करू का?
हा
हा तिरकं मारा.
काय
कसं आहे?
हा ओके.
ना ना,
100ला किलो, 100ला.
तेच आहेत ते काटाला आहे त्याला.
हो काटलं लवकर चाला हो ना.
14,000 JCBचा खर्च, पाईपलाईन सोडायला होता त्याचा 9,000 रुपये खर्च.
कारण पोराचं गाड्या येते, पोराचं जाऊ देत नाही.
चला आता घरी मासा कटिंग केली ती. 1 किलो माशाचं मोठं तुकडं केले ती सुक्का कालवण करायला, आणि अर्धा किलो बरोबर तिरकं पीस मारली ती. आपण चाललोय हॉटेलवर. बरोबर. तर आईनं डायरेक्ट घरातल्या किचनचा ताबा सोडून आता डायरेक्ट हॉटेलच्या किचनवर कब्जा केलाय. हळद, तेल आणि काय पहिल्यांदा काय करायचंय,
काय मीठ आता हे मिठात शिजवून घ्यायचं आहे मग.
मिठात शिजवून घ्यायचंय मासा. हे बघा, हे मगाचा मासा आपला असा एकदम खतरनाक एकदम. झालं बघा, चालू.
पाणी घ्या जरा.
अभी डालने का?
हम्म.
पाणी टाका. शेफला पण कामाला लावले आहे ना.
कमी कमी करा.
हळू हळू कमी कर, मास मास जातील पळून नाही तर.
बस बस बस.
आता हे मिठात शिजवायचं आणि काय करायचं?
ही परत हे जे कालवण करायचं.
बर चालतं. आता कालवण करताना दाखवायचं मला.
हे तळायला केलाय. ओके, जाऊ दे, चला कालवण करताना दाखवू परत. झाका गावात आणलेला मासा शिजलाय चांगला, आईच्या पद्धतीने शिजवलाय. आणि आता त्याचं जी निम्म म्हणजे अर्धा किलो, 1-1.5 किलो घेतलेला, त्यातला 1 किलो मासा शिजवलाय आणि अर्धा किलोचं बारीक बारीक चकत्या केल्या त्या, एकदम असं काप मारले ते तळायसाठी. त्याचा मसाला पण तुम्ही आता बघितला असेल. आता त्याची रेसिपी तुम्हाला जरा वेळानं दाखवतो, म्हणजे आता लगेच दाखवणार आहे बघा. तर आपलं देशी माशाचं कालवण करायची प्रोसेस चालू झाल्या. काय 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 करायला लागल्या?
हे मिठाचा मासा काढून घ्यायचा बाजूला.
हा, शिजलाय का लय?
मग शिजलाय की ठीक आहे. खाऊ.
बघ, एक दाखव हातात घे. हे बघा कसा शिजलाय मस्तपैकी. कर कर कालवण कर लवकर.
आत आलाय मासा.
आलं तेल.
बस बस.
आता काय त्याला
आता ह्याच्यात ग्रेव्ही, ग्रेव्ही टाक.
ग्रेव्ही घे, मटन मसाला. हा, तो मसाला घे.
मग ही ताजीच आहे ना, ताजीच आहे.
हा, ताजीच आहे. ताजी चटणी आपली घरातली आईनं केलेली. किती टाकायचे बघ. हे आला आपला खोबरा, तीळ खोबऱ्याचा मसाला.
तुम्ही खाणार आहे ना कालवणी पातळ? हसू नको, मग सांग, म्हणजे मला मसाला टाकाय बरं.
पातला बना.
हा, रश्श्यातला करणार आहे ना?
हा, रशातलंच करणार आहे. आता ह्याच्यात मसाला, गरम मसाला,
गरम मसाला घे रे. हे आपली आली काळी चटणी. हे आपलं तो गरम मसाला आणि काय आहे? धना पावडर आहे.
धनिया नहीं, धनिया पावडर,
जरा अजून चटणी असेल, 2 चमचे चटणी, धनिया बघू तिकडं.
चटणीच काम झालं.
हे काय धनिया पावडर,
हे धना पावडर
धनिया पावडर है, धनिया पावडर इधर है।
ये क्या है?
वो भी गरम मसाला,
गरम मसाला.
गरम मसाला ठीक आहे. गरम मसाला टाका, बघून घ्या कसं कसं काढलं कालवण.
ही काय
तो आपला मटन मसाला,
वो भी गरम मसाला।
आणि ती काय होतं?
तो काय माहित नाही मला काय होतं.
ती काय दोन्ही बी तीच आहे ना मटन मसाला.
ही काय आहे?
हाँ, दोनों है मसाला है।
ठीक आहे ठीक आहे.
नहीं, तुझे गरम मसाला दो नहीं।
अरे गरम मसाला, काला मसाला हो गया ना.
गरम मसाला दुए दिएगा।
हो.
मसाला झाला मस्तपैकी. आता डायरेक्ट तुकडं टाकायचं ना,
तुकडं नाही, आता रस्सा टाकायचा आणि रस्सा उकळल्यावर मग तुकडं टाकायचं मागणं.
तुकडं टाक, टाका रस्सा, ह्यो रस्सा मिठाचा.
हा त्याला ग्रेव्हीला पाणी तेल सुटू दे की.
तर म्हणजे पहिल्यांदा तुकडं टाकायचं नाही ती. आता ह्याला ग्रेव्हीला तेल सुटलं की ह्यो जो आपण मिठाचा उकडलेला रस्सा आहे तो रस्सा सगळा पातेल्यात टाकून ह्याचं पूर्णपणे रस्सा बनवायचा. त्या रस्स्याला उकळी फुटल्यानंतर सगळं तुकडं टाकायचे ते. ओके ठीक आहे,
पातेलं
सुटलं बघ तेल. जाऊ दे, चला ओके. ह्याला हे उकळलं की ते तुकडं घाल. तुकडं बघून घ्या बरं. आ काय भारी देशी माशाला काटा असतात पण त्याला चव लय खतरनाक असते. आता माझं डोकं फिरलंय, काय तर खाल्लं पाहिजे यातलं.
घरी पाणी वाजता नाही करत.
पाणी वाढवले आहे ना, ओके मध्ये काम झालंय.
बस की एवढं पातळ करायचं नाही.
बस बस. तर रश्श्याला आता उकळी फुटली, झालं बस. आता तुकडं टाकाय ना, टाक. वाट संपली यांची आता. आता जाणार ही रश्श्यात तांबड्या. हे रश्श्यातलंच खरं म्हणलं तर चांगलं लागतंय कालवण. टाक टाक.
बघ आता हे कालवण खाऊन कसं लागतंय भारी. ते सुक्क तुम्ही करायला होता, आमच्यात ना आम्हाला रश्श्यातलंच खायची सवय बाबा.
खावे की. झालं, भरलं पातेलं तुकड्यानं. ओके मध्ये काम झालंय आता. वत सगळं ते वत वत. आता रस्सा उकळी मारला की झालं ना, कालवणच झालं.
ते जरा कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर.
कोथिंबीर टाकायचं फक्त. इकडं बाजरीच्या भाकरी तयार आहेत. सगळं आम्ही आम्हाला खायला केले.
हिरव्या गार आईनं केलेल्या भाकरी बघा बाजरीच्या. आणि इकडे माशाचं कालवण आहे. आता उकळी फुटली की जेवाय बसायचं. नाही फुटली फुटली नाही फुटली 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 फुटले फुटले फुटले.
कोथमीर गिरीशला कोथमीर टाक म्हणा जरा ह्याच्यात. गिरीशला म्हणा कोथमीर टाक जरा त्यात.
ए हरीश जरा इकडे धन्या डालीस मी तर तुम्ही उकळी बघा ना. ही झाली कोथिंबीर आली. हा बस बस. तर अशा पद्धतीने आपल्या रश्श्याला उकळी फुटल्या आणि जेवणाला माशाचं देशी माशाचं कालवण तयार आहे. करा आता काय करायचं ते. कड बघा कसला भारी आलाय घरातल्या चटणीचा. भारी रे भारी. शेपटाचा पीस, शेव मधला पीस एक नंबर मध्ये झाले सगळे. शिजलो बाबा शेवटी एकदाशी. ओके आहा ओके. तर आपलं देशी माशाचं कालवण चालू झालं. इथे कालवण चालू झालं नाही, सॉरी.
लय हलवू नको.
<laughs> जेवायला बसले हे बघा सगळं. आणि आम्ही वाढून घेतले बाजरीची भाकरी आहे इथं, हे रस्सा, हे मासा, हे बघा आईचं कसं दिसतंय भारी ना. पप्पा तिकडे जेवण झालं, तिथं राईस आहे, आईचं राईस काय चाललंय. मला वेळ झाला, मी आता भाकरी हे सगळं खाणार आहे. कसं वाटतंय तेवढं कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण देशी माशाचं, नदीचं मासा असते ते लांबड लांबड एवढं एवढं, तसल्या माशाचं कालवण करून तुम्ही पण खावा. आता तुम्हाला खाऊन दाखवलं कसं बघा. थोडंसं काटा असतं त्यात, ते असं काढायचं बघा, आहे असं मस्त लागतंय. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारचं कालवण माशाचं करून खाऊन बघा. Bye bye.